काय लय लईत उशीर झाला कर मला एवढे लेट करते गर झाला जरा टाइम होता घरी काम चालू होत काय काम होत चल न? न? ना जायचंय घरी सांगून आला तू सांगून आलोय पण गाडी चल ना मग अरे कोणती मॅडम आली अरे अरे काय अंगा पण जातो गाडी तू त्यांच्या नागा नागा तो तो वाते का इकडे काटे त्या म्हणून थोडी इकडे घेतली काय झालं लागलं ला असन त्यांच्या पायाला अरे पण एका मागे एक पण चालू शकता ना तुम्ही असं काय दोन्ही सोबतच चालले पाहिजे का मला पण असं आहे रस्ते मधूनच चाललं पाहिजे आपण जर दोघं जणांचा रस्ता तुम्ही दोघं दोघं कसले जात आहे बसा सोडतो गावात तुला कस बोलाव कळतच नाही भाऊ खरंच लई येडा आहे तू बस जाऊ दे तुला खरच कळत नाही का आता त्यांच्या पायाला लागला असतं काय झालं असतं हो मॅडम तुम्ही लई टेन्शन नागेव तुम्हाला माझ्या गाडी सोडतो तुला बसा हा तो का आता आधी मी म्हणल तुम्हाला बाबा कोणी पण सोडा पण हा चल आ, बसा कसं असतं का मी तुम्हाला दिसतच नाही का गाडी कोण असं काय मला उशीर झालाय ले, क्लासला कळत आहे का तुम्ही काय भांड करत बसलो तू माझ्या गाडीवर भांडण आता मी आधी म्हणलो होतो बर का तुम्हाला बसा म्हणून आता तू पर्यंत पाय मोडाचा केला बसा म्हणलाय आता नाही तुला कळत का नाही चांगलं एखाद्याचं तुला नाही दिसत का मला चांगलं झालेलं तुला कळत कर, का बसा, सांग ना सांगितलं ना माझ्या का म्हणजे कोणी अरे हा टाइम नाही आहे भांड करायचं हा म्हणूनच म्हणतोय बसा जाऊ आपण गाडी चालव मग हा चालो बसा जातो अरे तू मला खरंच कळत नाही का मग बसा बसा त्या गाडीवर असं काय हे मग सांगतो ना माझ्या गाडीवर बसा म्हणून तुम्ही तुम्हाला बसताना बी त्रास होतोय माझ्या गाडीवर मग माय इथं लावतो आपण जाऊ ते त्या गाडीवर मग काय करा तिला इथं ठेवून सोडून येऊ मागे गाडी नाही अरे पण एका नाही आलं तर बरं सेट तिघा नाही कसं बसायचं बरं गाडीवर तू घे ना तुझी गाडी त्यांना तू मग घेतोय ना मग बसा म्हणतोय मॅडम त्याच्या दोन चार गर्फ्रेंड म्हणून तुम्हाला बसा म्हणतोय थोडं तुम्हाला काय तुम्हाला टेन्शन नाही सीफ फील नेतो भाऊ तुम्हाला गावात असं काय मी काय गाडीवर बसफ्रेन आहो सांगतो नाही नाही याच्या मनातच आहे तुम्ही बसा माझ्या गाडी याच्या मनातच ती चालू होत दोघांचं काय खरं दिसत नाही मला मी माझी माझी एकटी गेली परवडली जा बघू जा म्हणलं नाही तोंड वर करून निघाले

काय माहिती काय काय माग बसा थोडं मॅडम तो भाऊ माझा त्याला माझी काळजी म्हणून तुम्हाला माझ्या गाडी वाच म्हणलाय थोडं माग सरकून बसा अजून काळजी आहे बाबा अरे तू झालं असेल तर मला क्लासला जायला उशीर झालाय हो क्लास क्लास करते काय शिकून ते इंजिनियर झालाय आता मा बरे हसतेत मॅडम तुला काय ते हसण्यासारखं काय त्याच्यात